नाशिकच्या गोदाघाट परिसरात टाळकुटेश्वर मंदिराजवळ काल मध्यरात्री एम एच पंधरा एफ यू सतरा बासष्ट क्रमांकाची रिक्षा सांडव्यावरून थेट पाण्यात कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत रिक्षाचालक शेख हमीद अजीज यांचा जागीच मृत्यू झालाय. रात्रीच्या अंधारामुळे पुलाचा अंदाज न आल्याने रिक्षा थेट गोदावरी नदीच्या पाण्यात पडली. त्यामुळे रिक्षाचालक अजीज शेख हे त्यात अडकले. दुर्दैवाने रात्रीची वेळ असल्याने त्यांना मदत मिळाली नसल्याने रिक्षात त्यांचा मृत्यू झाला. ही गोष्ट सकाळी स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ याबाबत अग्निशामक दलाला माहिती दिली. प्रभारी केंद्रप्रमुख संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली leading fireman Sandeep Jadhav, trainee fireman Pranav Bankar, Rishikesh Jadhav तसेच स्थानिक जीवरक्षक नरेंद्र जगताप यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. शर्थीच्या प्रयत्नानंतर रिक्षा आणि मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. शेख हमीद अजीज यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. N C N न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.